नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेदाचे सिद्धांत आपल्या आजच्या आधुनिक जीवनशैलीमध्ये कसे अप्लाय करू शकतो याविषयीची चर्चा नेहमी करत असतो. सगळ्यांनाच शास्त्रीय प्रामाणिक आयुर्वेद कळावा आणि सगळ्यांचं आरोग्य वृद्धिंगत व्हावं हाच आपल्या चॅनलचा उद्देश. तुम्हाला एक माहिती आहे का की आयुर्वेदामध्ये विश्वभेषज किंवा महौषध असं पर्यायी नाव आहे एका औषधाला. विश्वभेषज म्हणजे काय, तर विश्वातलं सर्वोत्तम औषध किंवा महौषध म्हणजे सगळ्यात महान औषध. तर असं औषध आहे सुंठ. मी वारंवार सांगत असते त्याप्रमाणे आपले सण आहेत किंवा संस्कृती आहे हे आपलं जीवन अधिक आरोग्यपूर्ण होण्यासाठी त्यामध्ये वेगवेगळ्या कल्पक योजना आपल्या पूर्वजांनी करून ठेवलेल्या आहेत. तसंच पावसाळ्यात येणारे सण आहेत किंवा प्रसाद म्हणून खास सुंठवडा बनवला जातो. पावसाळ्यात होऊ शकणारी जी ॲलर्जी, सर्दी, खोकला, अपचन असे जे विकार आहेत त्यांना दूर ठेवण्यासाठी सुंठवड्याचा प्रसाद खाल्ला जातो. खरं तर वर्षभर सुंठ या औषधाचा उपयोग सगळ्यांना होऊ शकतो, पण बरेचदा किचनमध्ये असलेलीच काही औषधं अतिपरिचयामुळे आपल्याकडून दुर्लक्षली जातात किंवा त्याचे गुण, त्याचे फायदे आपल्याला माहीत नसतात. या औषधाचे फायदे सगळ्यांना कळावेत आणि त्याचा जास्तीत जास्त उपयोग सगळ्यांना व्हावा यासाठीच आपण आजच्या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत सुंठ या औषधाची. मी Dr. Smita Bora आणि पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचं Arham ayurved चॅनलमध्ये. सुंठीसाठी अभ्यास करत असताना काही फन फॅक्ट्स मला कळले, त्यापैकी काही महत्वाचे ते तुम्हालाही सांगते. चीनमध्ये सुंठ 2000 वर्षांपासून वापरली जाते, तिला ते म्हणतात गेनजियांग. जपानमध्ये तिला शोगा म्हणतात आणि ती लोणच्यासारखी खाल्ली जाते. पाश्चिमात्य लोक मळमळ आणि ट्रॅव्हल सिकनेस यासाठी सुंठ वापरतात. सुंठीमध्ये ताजं आलं असतं, त्याच्यापेक्षा सुंठ वेगळी आहे, गुणांनी खूप वेगळी आहे. त्याच्यामध्ये जास्त जिंजेरॉल असतं ज्यामुळे त्याचे औषधी गुणधर्म दिसून येतात. चला तर सुंठीचे इतर फायदे तेही आपण पाहूया. आयुर्वेदामध्ये सुंठीचं वर्णन एका फार छान श्लोकामध्ये केले. शुंठी विशुद्धा बलवर्णकृच्च कफानिलग्नी दीपनी रुचिप्रदा हृद्या विबंध आनाह शूलनुच्च स्निग्धोष्णवीर्या कटुका कफग्नी. म्हणजे सुंठ बलदायक आहे, शक्ती देणारी, ताकद देणारी आहे, त्वचेचा वर्ण किंवा ग्लो सुधारणारी आहे, कफ आणि वात हे दोन दोष कमी करणारी, भूक वाढवणारी, हृदयासाठी अतिशय उत्तम आणि पोटाच्या सगळ्या विकारांमध्ये उपयुक्त आहे.
यातला सगळ्यात महत्त्वाचा पहिला फायदा म्हणजे पचनासाठी उपयुक्त. पाचन, दीपनम पाचनम हृदयम रोचनम वात कफापहम शूलघ्नम शुंठिका प्रोक्ता. म्हणजे सुंठ पचन सुधारते. तोंडाला चव नसताना, अजिबात भूक नसताना सुंठ वापरली तर उत्तम अग्निदीपन व्हायला मदत होते. कुठल्याही कारणानं, कुठल्याही दोषामुळे अग्नी मंद झाला असेल तर हा अग्नी पुन्हा प्रदीप्त करण्यासाठी सुंठ एक खूप छान औषध आहे. शूल म्हणजे कुठल्याही कारणाने होणारी पोटदुखी कमी करणारी, विबंध म्हणजे ज्यांना वारंवार कॉन्स्टिपेशन होतं, खूप गॅसेस होतात किंवा पोट फुगतं, अशांसाठी नियमितपणे सुंठीचा वापर आहारात किंवा औषधाच्या स्वरूपात करायलाच हवा. मॉडर्न रिसर्चनं सुद्धा सिद्ध केलंय की सुंठीमुळे पचनाचं काम जवळजवळ 50% म्हणजे दुपटीनं वाढवू शकते, ज्याला आपण म्हणतो मेटॅबॉलिक रेट. फक्त पचन संस्थेमध्येच नाही तर सेल्युलर लेवलला म्हणजे प्रत्येक पेशीमध्ये पचनाची प्रक्रिया अविरत चालू असते, ज्याला आपण म्हणतो एक प्रकारचं रूपांतरण किंवा ट्रान्सफॉर्मेशन. जो काही आहार घेतला जातो तो पचन संस्थेमधून योग्य संस्थांपर्यंत पोहोचवला जातो आणि मग त्या संस्था किंवा तिथल्या पेशी त्या आहाराचं रूपांतरण त्यांना योग्य असलेल्या, त्यांना हव्या असलेल्या घटकांमध्ये करतात. आणि ही प्रोसेस खूप महत्वाची आहे. आयुर्वेदात यालाच म्हटलंय अग्नी. तर जेव्हा हा अग्नी किंवा हे ट्रान्सफॉर्मेशनचं काम व्यवस्थित होत नाही तेव्हा काय होतं, तर शरीरामध्ये साचून राहतात टॉक्झिन्स, ज्याला आयुर्वेद म्हणतो आमदोष. आणि मग हे टॉक्झिन्स किंवा आमदोष वेगवेगळे विकार उत्पन्न करतो. कारण यामुळे काय होतं तर तिथल्या ट्रान्सफॉर्मेशन्सलाच अडथळा निर्माण होतो. हा आमदोष किंवा अडथळा दूर करण्यासाठीच महत्वाचे असतात दीपन आणि पाचन करणारी औषधं. आणि अशा दीपन पाचन औषधांमध्ये बराच वरचा नंबर लागतो सुंठ या औषधाचा. आता सुंठीचा दुसरा गुण आहे तो आहे कफज विकारांमध्ये उपयोगी. कास श्वासहरम श्रेष्ठम वात श्लेष्म विनाशनम. कफामुळे जेव्हा खोकला येतो, दमा होतो किंवा छातीत खूप कफ जमा झालेला असतो तेव्हा आपल्या पारंपरिक किंवा घरगुती उपचारांमध्ये सुद्धा प्रत्येकाला माहिती असतं की सुंठ वापरायला हवी. अगदी नवजात बाळांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी हे औषध उपयोगी आहे, सुरक्षित आहे. कफ होऊच नये म्हणून सुंठीचा वापर होतो. आणि हेच कारण आहे बरं का की पावसाळ्यात वेगवेगळ्या कारणांनी आपल्या आहारात सुद्धा सुंठ असायला हवी, म्हणून गोकुळाष्टमीच्या निमित्तानं सुंठवडा केला जातो. याच काळात वारंवार बदलणारं वातावरण, ऊन, पाऊस, ढगाळ हवा अशा परिस्थितीमध्ये व्हायरल इन्फेक्शन खूप होतात. ॲलर्जी, दमा, सर्दी असे पेशंट्स खूप वाढतात. अशा वेळी जर नियमितपणे सुंठीची औषधं किंवा सुंठवडा खाल्ला तर शरीराची प्रतिकारशक्ती वाढते, शरीरात चिकटपणा निर्माणच होत नाही, कफ वाढत नाही. त्यामुळे व्हायरल इन्फेक्शन्सना वाढण्यासाठी, ग्रो करण्यासाठी एक जे अनुकूल वातावरण शरीरामध्ये हवं असतं ते मिळत नाही. म्हणून फक्त गोकुळाष्टमी हे एक प्रतीक झालं. खरं तर पावसाळ्याच्या दिवसात नियमितपणे सुंठीचा वापर सगळ्यांनी करायला हवा. आधुनिक शास्त्रानं सुद्धा रिसर्चमध्ये असं प्रूव्ह केलंय की सुंठीमध्ये असे ऍक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहेत ज्यामुळे विशेषतः श्वासनलिकेची सूज कमी व्हायला मदत होते. आता तिसरा उपयोग याचा तो आहे अस्थि आणि संधी यांच्यासाठी अगदी वरदान असलेलं औषध आहे. सुंठ वातनाशक आहे आणि तिला म्हटलंय शूलघ्न, ज्यामुळे खूप थंडी किंवा पावसाळ्याच्या काळात जी सांधेदुखी होते त्यामध्ये सुंठीचा उपयोग होतो. यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी प्रॉपर्टीज आहेत, त्यामुळे सांध्यांच्या ठिकाणी येणारी सूज कमी होते आणि वेदना सुद्धा कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर याच्या ऍक्टिव्ह प्रिन्सिपल्समुळे जॉईंट्स आणि आपली हाडं स्ट्रॉंग व्हायला मदत होते. याचा पुढचा फायदा आहे हृदय. मग जसं आपण पाहिलं तसं सुंठ शरीरातला आमदोष कमी करण्यासाठी उपयोगी आहे. जेव्हा हा आमदोष किंवा टॉक्झिन्स रक्तवाहिन्यांमध्ये साचून राहतो तेव्हा रक्ताभिसरणाचं काम बिघडतं आणि त्याला आपण काय म्हणू लागतो, कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे. आधुनिक विज्ञानानं सुद्धा बरेच रिसर्च पेपर्समधनं हे प्रूव्ह केलंय की सुंठीमुळे कोलेस्ट्रॉल, जे बॅड कोलेस्ट्रॉल असतं ते कमी होतं आणि हृदयविकाराचा धोका 28% पर्यंत कमी व्हायला मदत होते. याचा पुढचा फायदा आहे वजन कमी करण्यासाठी उपयुक्त मेदोहर. शुंठीला म्हटलं आहे त्रिदोष शमनी, दीपनी, पाचनी, लघु आणि मेदनाशक, म्हणजे सुंठ चरबी कमी करायला मदत करते. सुंठीमुळे विशेषतः पोटावरची चरबी कमी व्हायला मदत होते. तिथला चिकटपणा, साचलेला मेद किंवा कफ कमी होतो. त्यामुळे सुंठीचा काढा नियमितपणे घेतला तर मेटाबॉलिक रेट सुधारतो आणि वजन कमी करायला फायदा होतो. आता सुंठ घ्यायची कशी, तर तुम्ही सकाळी उपाशी पोटी 1 कप पाण्यामध्ये साधारण अर्धा चमचा सुंठ उकळून आणि ती घेऊ शकता. तुम्हाला जर लागत असेल तर त्यामध्ये तुम्ही गूळ ॲड करू शकता. थंडीच्या पावसाळ्याच्या दिवसात हा काढा खूप छान लागतोही आणि उपयोगी सुद्धा आहे. सुंठीचा सगळ्यांना फायदा व्हावा, गोड पदार्थ बाधू नये म्हणून आपण सुंठ पावडर त्यामध्ये ॲड करतो. विशेषतः पुरणामध्ये सुंठ घालायची आपली पद्धत आहे, कारण काय तर हरभराची डाळ असते ती पचायला जड असते, त्यामुळे गॅसेस होतात, पित्त होतं. ते होऊ नये म्हणून पुरणपोळी करताना सुद्धा आपण सुंठ वापरतो. तसंच तुम्ही शिरा, दलिया किंवा खीर असे गोड पदार्थ बाधू नये म्हणून त्यामध्ये सुंठ घालू शकता. याचबरोबर थोडी सुंठ पावडर, हळद, गूळ आणि तूप यांच्या गोळ्याच करून ठेवायच्या. पावसाळा आणि हिवाळा असताना अशी एक गोळी रोज सकाळी तुम्ही गरम दूध किंवा गरम पाण्याबरोबर घेतली तर त्यामुळे इम्युनिटी खूप छान बूस्ट होते आणि कुटुंबातल्या सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहायला या गोळीनं खूप छान फायदा होतो. तर अशा वेगवेगळ्या प्रकारांनी तुम्ही सुंठ घेऊ शकता.
आयुर्वेदात एक फार छान श्लोक आलेला आहे. न तदस्ति व्याधिजातम यत न शुंठ्या प्रशाम्यती नरः कुर्यात सदा तस्मात शुंठी सेवनमादरात. खूप छान श्लोक आहे. संस्कृत भाषाच फार सुंदर आहे. याचा अर्थ असा आहे की असा कोणताही रोग नाही जो सुंठीनं बरा होत नाही, म्हणूनच सुंठीचा वापर जो आहे तो आदरपूर्वक करावा. म्हणजेच सुंठ हे महौषध याला का म्हटले किंवा विश्वभेषज का म्हटले हे या चर्चेतून तुमच्या लक्षात आलं असेल. बऱ्याच लोकांचा एक गैरसमज असतो की सुंठ फार उष्ण असेल, पित्त होईल, पण त्यामुळे पित्त कमी व्हायला मदत होते. उलट सुंठ हे आम्लपित्तामधलं सुद्धा खूप छान औषध आहे. त्यामुळे वात, पित्त आणि कफ या तीनही दोषांना कमी करणारी अग्निदीपन, पाचन अशी सुंठ तुमच्या आहारामध्ये, तुमच्या रुटीनमध्ये अवश्य समाविष्ट करा आणि त्याचे सगळे जे फायदे आहेत त्याचा आनंद घ्या, याचा अनुभव घ्या. तुमचे जे अनुभव आहेत ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल अशी आशा आहे. त्याविषयी कमेंट्समध्ये नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.